काही लोकांचं कसं असतं माहिती का, त्यांचं आपल्या स्वतःच्या बोलण्यावर अजिबात कंट्रोल नसतो. त्यांचं जे बोलणं असतं ना ते धैर्यहीन असतं. म्हणजे त्यांचं जे बोलणं असतं ते एका सापसदृश्यासारखं काम करतं. त्यांचा जो राग असतो ना ते एका विषाप्रमाणे काम करतो. आणि काही लोकांचं उलट असतं. तर काही लोक जे असतात ना त्यांचं त्यांच्या बोलण्यावर कंट्रोल असतो, त्यांच्या स्पीचवर कंट्रोल असतो, त्यांना कुठे कधी काय बोलावं खूप चांगलं समजतं. आणि यांचं जे बोलणं असतं ना हे विकासाच्या शिडीसारखं काम करतं. आणि इतकंच नाही तर ते नात्यामध्ये गोडवा देखील आणतं. म्हणजेच काय, तर आपल्या ज्या बोलण्याला जर सबुरीची जोड दिली तर हे जे बोलणं आहे ते विकासाची शिडी बनतं. तर ज्यांच्या बोलण्यामध्ये असं जे कंट्रोल आहे, त्यांच्या बोलण्यामध्ये कुठे काय बोलावं काय नाही, आणि ज्यांचं बोलण्यावर कंट्रोल नाही, तर या दोन्हीमध्ये काय फरक आहे ना हे आपण एका छोट्याशा गोष्टीवरून जाणून घेऊया. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे हे समजण्यासाठी की जर आपल्या बोलण्यावर जर कंट्रोल असेल तर आपल्याला काय फायदा होतो आणि जर बोलण्यावर जर कंट्रोल नसेल तर काय नुकसान होतं. तर ही गोष्ट आहे दोन बगळा आणि कासवाची. तर एक तळं होतं, त्या तळ्यामध्ये दोन बगळे आणि कासव राहत होतं. आणि हे जे तळं जे होतं ना, हे तळं एखादा दुष्काळामुळे आटून जातं. आणि मग काय होतं की जे बगळे असतात ते डिसिजन घेतात की आपण जिथे अन्न पाणी मिळेल तिथे जायचं. आणि ते काय करतात, आपला हा डिसिजन सांगण्यासाठी कासवाकडे येतात. मग कासवाला ते सांगतात की आम्ही अशा ठिकाणी जात आहोत जिथे आम्हाला अन्न पाणी मिळेल. पण कासव काय करतं, ते देखील हट्ट धरतं की मला देखील तुमच्यासोबत यायचे. पण कासवचे बोलणं ऐकून बगळे बोलतात, अरे पण हे कसं शक्य आहे, आम्ही तर उडत जाणार आहे, तुला इतक्या लांब उडणं कसं शक्य आहे. पण कासव काही आपला हट्ट सोडायला तयार नव्हतं. उलट ते आपल्या मैत्रीची शपथ देत होतं आणि त्यांना बोलत होतं की खरे जे मित्र असतात ना ते आपल्याला संकटामध्ये कधीही सोडून जात नसतात. मग बगळे काय करतात, विचार करायला लागतात, बरं ठीक आहे आपण काहीतरी उपाय शोधूया. आणि मग काय होतं, ते तिघे पण विचार करत बसतात. मग काय होतं, कासवाला आहे ना एक आयडिया सुचते आणि कासव ते बगळ्यांना सांगतं. ते बोलतात तुम्ही दोघं त्वचेमध्ये काठी धरा, मी मध्ये तोंडामध्ये धरतो लटकतो आणि आपण मग जाऊया. मग बगळे पण म्हणतात ओके ठीक आहे चालेल, असंच करू आपण. आणि पण काय होतं, प्रवासाला निघण्याआधी बदक काय करतात, ते कासवाला दोन अटी बोलतात की तू आम्ही सांगेल हे ऐकायचं तरच आम्ही येणार, कारण जर का तू ऐकलं नाही आमचं तर तुला नुकसान होईल, कारण ह्या दोन्हीमध्ये तुझंच नुकसान आहे. तर ते बोलतात की काही जरी झालं तर अजिबात चुळबुळ करायची नाही आहे, कारण जर तू चुळबुळ केली तर आमचा कंट्रोल आमच्या स्वतःवरच जाईल, आमचा तोल जाईल आणि आमच्या तोंडातून काठी निसटेल आणि तू खाली पडशील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जरी झालं तर दुसरी गोष्ट म्हणजे तुझं तोंड उघडायचं नाही, कारण तोंड जरी तू उघडलं ना तरी तुझ्या तोंडातून काठी निसटेल आणि तू खाली पडशील आणि तू मरशील. मग काय होतं, कासव दोन्ही पण अटी मान्य करतं, ठीक आहे बोलतं. आणि या प्रवासाला ते तिघं पण निघतात.
कासवाला खूप जास्त आनंद होत असतो. ते मनातल्या मनात बोलत असतं, बरं झालं दुष्काळामुळे का होईना पण मला फिरायला मिळालं, मला हे छान प्रसंग बघायला मिळालं, मला उडायला मिळालं. आणि ते छान निसर्गाचा आनंद घेत होतं, छान छान देशावरनं ते जात होते. पण एका गावामध्ये काय होतं की एक वरात येत असते. त्या वरातीमध्ये लहान लहान मुलं असतात. ते विचार करत करत असे इकडे तिकडे पाहत तर्कवितर्क करत जातात. हे बघत की अरे काय उडतंय आकाशामध्ये पहा. ते दुसऱ्या मुलांना देखील बोलवतात, अरे पहा ते काय उडत आहे, दोन बगळ्यांबरोबर एक विचित्र प्राणी उडत आहे. काही बोलतात अरे नाही नाही ते ना घूस आहे घूस. तर बोलतात दुसरे बोलतात मुलं छे छे नाही नाही ते तर उंदीर दिसतोय. काही बोलतात नाही नाही ते तर बेडूक आहे. पण हे सगळं बोलणं ना त्या कासवाच्या कानावर पडत होतं आणि त्या कासवाला राग येत होतं. त्याला वाटत होतं अरे हे लोक मला काही बोलत आहेत, काही बेडूक म्हणतंय, कोण उंदीर म्हणतंय, कोण घूस म्हणतंय. आणि ते स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी स्वतःचं तोंड उघडतं आणि त्यांना सांगतात अरे नाही नाही मी बेडूक आहे. आणि ते अजून स्वतःबद्दल काही सांगणार होतं तोपर्यंत त्याच्या लक्षात येतं की त्याच्या तोंडातून काठी निसटली आणि ते खाली जमिनीवर पडलं आणि ते लुळं पांगळं झालेलं आहे. तर अगदी अशीच अवस्था होते जे लोक नको तेव्हा नको तिथे बोलतात. आणि काही लोकांना तर हे खूप जास्त असं होतं की ते स्वतःवर अजिबात कंट्रोल राहत नाही आणि ते बोलत असतात. तर जर स्वतःच्या जर बोलण्यावर जर कंट्रोल असेल तर असे विचित्र अपघात घडत नाहीत. आणि जर का ह्या कासवाने जर आपलं तोंड उघडलं नसतं तर काय झालं असतं, हा अपघात टळला असता. तर बऱ्याच लोकांचं अशा ह्या कासवाप्रमाणेच नुकसान होतं. त्यांना आहे ना बऱ्याच लोकांना अशी सवय असती की आपलं स्वतःचंच गुणगान गायचं, आपल्याच फुशारक्या मारायच्या. आणि त्याच्यामुळे काय होतं, समोरचे जे लोक असतात त्यांच्यामध्ये पण त्यांना व्हॅल्यू राहत नाही, समोरच्या लोकांना पण ते इरिटेट होतं आणि अति तिथं माती होते. म्हणजे थोडक्यात काय तर स्वतःवर कंट्रोल ठेवायचा, कुठे कधी किती बोलावं हे माहीत पाहिजे. आणि हे ज्यांना जमतं त्यांना हे असे होणारे जे अपघात आहेत त्याच्यापासून वाचता येतं. तर या गोष्टीवरून आपल्याला काय शिकायला मिळतंय, तर बोलणं म्हणजे सिल्वर आणि मौन म्हणजे गोल्ड. म्हणजे कधी कधी मौनामध्ये इतकी ताकद असते की ते गोल्डचं काम करतं.